पेडगावचं मैदान होतंय परवा दिवशी म्हणजे शनिवारी 21 तारखेला. आणि त्या मैदानाची तयारी सगळ्यांचीच लगभग तयारी झालेलीच आहे, परंतु उद्या मैदानामध्ये लॉट पडणार आहेत, लाईव्ह लॉट पडणार आहेत. सगळ्यांची धाकधूक चालू होणार आहे उद्यापासून, कारण लॉट तर अजून टायमिंग आपल्याला माहीत नाही आहे, परंतु टायमिंग लगेच समजेल रात्री आपल्याला किती वाजता लॉट चालू होणार आहेत. मैदान परवा दिवशी, परंतु आदल्या दिवशी लॉट काढले जाणार आहेत. नक्कीच चिठ्ठ्या आणि चिठ्ठ्या पण अशाच एक पेडगावचं हिंद केसरीचं मानाचं मैदानात, त्या मैदानात समजणार कोण कोणत्या गटात आहे आणि मालकाचं नाव, बैलाचं नाव तिथे पुकारलं जाणार. नक्कीच सगळ्यांना आनंद, कारण लगभग तयारी सगळ्यांची चालू झाली, सगळ्यांचे पेरे फिक्स झालेले आहेत. बघूया उद्या लॉट किती वाजता चालू होत आहेत आणि लॉट चालू असताना कोणत्या चॅनेलवरती दिसतील. नक्कीच P3 live, STC live, निसर्गाची नाळ, सँडियन यादव आणि मैदान रिपोर्टर या चॅनेलवरती तुम्हाला लाईव्ह दिसल. बघूया कारण कोण कुठे येतोय, आपला सगळ्यांच्या लाडका बैल बकासूर कोणत्या गटात येईल, मथुर, सुंदर मांगडे तात्यांचा भारत सप्त हिंदकेसरी, म्हणजे असे अनेक बैल ज्यांचा सगळ्यांचाच कसपणा लागेल पेडगावच्या मैदानात. उद्या लॉट संध्याकाळी माहिती तुम्हाला देऊयाच लॉट किती वाजता चालू होतील, परंतु उद्या लॉट काढणार जाणार आहेत त्या मैदानामध्ये पेडगावच्या. एक मानाचं मैदान, पुसेगाव नंतर जर मानाचं मैदान जर असेल तर ते पेडगावचंच हिंद केसरीचं मैदान. आणि मैदान 7 वाजता चालू होईल शनिवारी, कारण की आदल्या दिवशी गट का सांगणे जाणार, कारण मैदानामध्ये गाड्या खूप प्रमाणात येणार आहेत आणि नक्कीच त्या गाड्या 1000 तरी गाड्या असतील अंदाजे. आणि दोन मैदानं लागोपाठ आहेत, आदतचं आणि ओपनचं. बघूया, खूप साऱ्यांचा कसपणाला लागणार आहे आणि उद्या लाईव्ह लॉट निघतील त्या चॅनेलवरती, संध्याकाळी अपडेट आपल्याला मिळेल. धन्यवाद.